आपल्यासोबत आमदार दिलीप मामा आहेत. मामा, काय सांगाल, सध्या इलेक्शन आता येत आहेत, मुंबई निवडणुकीच्या लवकरच जवळ येतील, कशी तयारी सुरू आहे मुंबईमध्ये शिवसेनेची?
आम्ही शिवसैनिक आहोत. सैनिक हा युद्धासाठी, निवडणुकीसाठी आयुष्यभर 24 तास तयारीत असतो आणि त्या दृष्टिकोनातून आदरणीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला जी शिकवण दिलेली आहे 80% समाजकारण, 80% समाजकारणाच्या माध्यमातून आम्ही लोकांशी भेटत असतो, लोकांशी चर्चा करत असतो, लोकांचा आशीर्वाद घेत असतो आणि लोकांचं मार्गदर्शन पण घेत असतो. त्या दृष्टिकोनातून हे अहोरात्र आमचं सेवाकार्य सुरू असतं. त्या माध्यमातून निवडणुका आल्या गेल्या तरी सैनिक हा तयारीत असतो आणि येणारी मुंबई महानगरपालिका निवडणूक हे महायुतीच्या माध्यमातून हा सनातन धर्माचा भगवा ध्वज हा महानगरपालिकेवर फडकेल.
उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी लवकरच आपली मीटिंग देखील बोलावली आहे, सगळ्यांशी बोलणार आहेत अशी एक बातमी कळते. नक्की काय असेल यामध्ये, मार्गदर्शन काही असणार आहे की काय आदेश असणार आहेत?
मुंबई महानगरपालिका असेल, इतर महानगरपालिका असतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, या माध्यमातून आमदारांकडे जिम्मेदारी देणं, संघटनेच्या माध्यमातून त्या त्या पदाधिकाऱ्यांकडून त्या त्या निवडणुकीसंदर्भात व्यूहरचना करणं, या दृष्टिकोनातून चर्चा झालेली आणि अजून त्या पद्धतीने बैठक आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील विविध नागरिक प्रश्न असतील या संदर्भात त्या त्या विभागातील आमदारांशी त्या त्या विभागातील महत्त्वाच्या नागरिक सुविधा, महत्त्वाचे प्रकल्प, लोकांना अपेक्षित असणारे प्रकल्प हे पूर्ण करण्यासाठी साहेब आम्हाला वेळ देणार आहेत आणि चर्चा करणार
नक्कीच आता निवडणूक येते, मतदार याद्यांचा घोळ जो आहे तो एक मुद्दा बनवलेला आहे, मात्र तुमच्या मतदारसंघात असं तुम्हाला जाणवलंय का? कारण की महायुतीकडून देखील तसे विषय मांडले जात आहेत.
आहेत. संबंधित अधिकाऱ्यांकडून काही मतदार याद्या आजूबाजूच्या विभागामध्ये गेलेल्या होत्या, तशा स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी सूचना दिल्यानंतर त्या परत जशा आहेत तशी सुधारणा करण्यात आलेल्या आहे.
नक्कीच आता पुढे इलेक्शनच्या दरम्यान महायुती म्हणून एकत्र लढण्याची तयारी तुमच्यामध्ये झालेली आहे, शिवसेनेकडून तरी तयारी दिसते तशी?
हा विषय तसा वरिष्ठांचा आहे, तरी पण आम्ही महायुतीतून मुंबई महानगरपालिका लढवतोय आणि महायुतीचा महापौर तिकडे बसेल.
नक्कीच आता मुंबई निवडणुकीसाठी काय विषय तुमचा असणार आहे, कुठल्या मुद्द्यावरती तुम्ही इलेक्शन लढणार?
मी आपल्याला सांगितलं की सैनिक आहेत, सैनिक हा 24 तास निवडणूक असेल, युद्ध असेल त्यासाठी तयारीत असतो. त्यामुळं कुठले विषय घेऊन जाण्यापेक्षा जे लोकांची सेवा अहोरात्र करत आलेलो आहे, जे विभागामध्ये नागरिक सुविधा असतील, विभागाचा विकास असेल, हे जे अहोरात्र करत आहोत त्याच एका आशीर्वादाने, त्याच एका लोकांच्या विश्वासाने मुंबई महानगरपालिकेमध्ये महायुतीचा महापौर बसेल.
नक्कीच. तर अशा प्रकारे आपल्यासोबत होते आमदार दिलीप मामाजी त्यांनी संपूर्ण विषय जो आहे तो मुंबई महानगरपालिकेमध्ये कशा प्रकारे निवडणूक लढली जाईल या संदर्भात त्यांनी सगळा विषय मांडलेला आहे. आता पाहणं हे असेल की महायुती म्हणून कशी लढाई असणार आहे. Eknath Shinde यांची Shivsena आणि भाजप आणि अजितदादा पवार यांची जी महायुती होते त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे आणि मुंबईमध्ये निवडणुका कशा प्रकारे हाताळल्या जातील ते देखील एक पाहणीय असेल. दरम्यान असेच बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.